अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आज आहे शुक्रवार. शुक्रवार म्हटलं तर माता महालक्ष्मीसाठी हा दिवस आपण अर्पण असतो, पण त्याचबरोबर माता महालक्ष्मीसोबतच हा दिवस माता अन्नपूर्णेसाठी सुद्धा असतो. या दिवशी आपण माता महालक्ष्मीची पूजा अर्चा साधना करत असतो, महालक्ष्मी अष्टकमचं पठण करत असतो, कुंकुमार्चन करत असतो. पण त्याचबरोबर या दिवशी आपल्याला माता अन्नपूर्णेची सुद्धा साधना करायची आहे. आजच नाही, फक्त शुक्रवारीच नाही, तर शुक्रवारपासून दररोज सकाळी म्हणजे आजपासून आपल्याला दररोज सकाळी एक प्रभावी मंत्राचं पठण करायचं आहे, जे अन्नपूर्णा मातेचं मंत्र आहे. आणि त्या अन्नपूर्णा मातेच्या मंत्राच्या पठणामुळे आपल्या आयुष्यामध्ये किती मोठा बदल घडू शकतो, आपल्या संसारात किती मोठा बदल घडू शकतो, ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळणार आहे. त्यासाठी नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि एक लाईक करायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मंडळींनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की शुक्रवार हा दिवस अन्नपूर्णा मातेसाठी अर्पण असतो. आपल्या हिंदू धर्मात देवी अन्नपूर्णेला विशेष स्थान आहे. अन्नपूर्णा मातेची अन्नाची देवी म्हणून पूजा केली जाते. देवी अन्नपूर्णेच्या आशीर्वादानेच कुटुंबातील सदस्यांना अन्न मिळते. जो भक्त खऱ्या श्रद्धेने अन्नपूर्णा देवीची आराधना करतो त्याचे घर काय धान्याने भरलेले असते. त्याचबरोबर धर्मग्रंथामध्ये अन्नपूर्णा देवीला अन्न, सौभाग्य आणि संपत्तीची देवी मानले गेले आहे. आपल्याकडे लग्न झाल्यानंतर मुलीच्या हातात अन्नपूर्णा देवीची मूर्ती देण्याची प्रथा आहे. याचा अर्थ असा होतो की ती मुलगी ज्या नवीन घरात जाते त्या घरात देवी अन्नपूर्णेच्या रूपाने धन धान्याची संपन्नता व्हावी. त्यामुळे अन्नपूर्णा घरात असणे शुभ मानले जाते. मात्र घरात सुख समृद्धीसाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती किंवा प्रतिमा ही असायलाच हवी. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार सुद्धा देवी अन्नपूर्णेची प्रतिमा किंवा मूर्ती घरामध्ये ठेवायची असतेच. त्यासाठी शुभ दिशासुद्धा सांगितले गेले आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ईशान्य कोपरा हा देवी देवतांसाठी असतो आपल्या घरातला, आणि आपलं देवघर असतं, तर त्या देवघरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेची आपल्याला मूर्ती स्थापित करायची आहे. त्याचबरोबर खूप लोकांच्या घरात पाहिलं तर अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा नसते, पण असे किंचित घरं असतील ज्यांच्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती नाही आहे. पण संपत्तीसाठी, धनधान्यासाठी अन्नपूर्णा आईची पूजा करावी, सुख समृद्धीसाठी पूजा करावी, माता अन्नपूर्णाचे व्रत करावे, उपासना करावी. पण अन्नपूर्णा मातेची पूजा किती लोक करतात, किती लोक अन्नपूर्णा मातेचे व्रत करतात?
त्याचबरोबर काही लोकांच्या घरात तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अन्नपूर्णा मातेची मूर्ती देखील नसते. पण मंडळींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, लक्ष्मीची मूर्ती ही संपत्ती, सुख आणि समृद्धीसाठीचे लक्षण आहे. पण त्याचबरोबर आपल्याला घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असणे सुद्धा खूप महत्त्वाचे आहे. रोज अन्नपूर्णेची पूजा आपल्याला घरात करायची असते. त्यामुळे आपल्या घरात पैसा तर येईलच, पण आपलं घर, आपला संसार सदैव अन्नधान्याने भरलेला राहील. त्याचबरोबर आज मी तुम्हाला असा एक अन्नपूर्णा देवीचा मंत्र सांगणार आहे, जो तुम्हाला दिवसातून एकदा तरी म्हणायचा आहे. सकाळी देवाची पूजा करताना तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. त्याचबरोबर घरातील कोणत्याही सदस्याने याचा जप केला तर त्याचा संपूर्ण घराला फायदा देखील होणार आहे आणि माता अन्नपूर्णेची कृपा देखील होणार आहे. हा एक मंत्र जो सांगणार आहे तो तुम्हाला दररोज सकाळी आंघोळ वगैरे करून देवांच्या पूजेच्या समोर बसायचे आहे आणि तुम्हाला तुमच्या घरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती असली तरीही किंवा नसेल सुद्धा तरी सुद्धा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. आणि ज्यांच्या घरामध्ये अजून देखील अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल त्यांनी आवर्जून, आज शुक्रवार आहे, आज तुम्ही देवघरामध्ये नक्कीच अन्नपूर्णा मातेची मूर्तीची स्थापना करा आणि तिची आजपासूनच मंत्र साधना, पूजा अर्चा, व्रत उपासना करायला सुरुवात करा. बघा किती मोठा फरक तुम्हाला जाणवेल तुमच्या संसारामध्ये, तुमच्या घरामध्ये. कधीही तुमच्या घरामध्ये अन्नधान्य कमी पडणार नाही. खूप लोकांना असा प्रश्न असतो की घरामध्ये आम्ही अन्नधान्य भरलं, महिन्याचा किराणा भरला तरी तो महिना अखेर संपून जातो. अन्नधान्य शिजवलं घरामध्ये की त्याची नासाडी होते. तर हेच दोष आपल्याला लागत असतात. त्याच्यामुळे आपल्या देवघरात अन्नपूर्णा मातेची मूर्ती फक्त ठेवण्यासाठी नाही आहे, तर तिची पूजा अर्चा, वेळोवेळी मंत्रसाधना ही देखील आपल्याला करायची असते. चला तर आपण आज जाणून घेऊया की आपल्याला कोणता महत्त्वपूर्ण आणि प्रभावशाली मंत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तो पण आपला दररोज मंत्र पठण करायचा आहे, जास्त वेळ लागणार नाही तुम्हाला. तुम्ही हा मंत्र 11 वेळेस, 51 वेळेस, 21 वेळेस किंवा 108 वेळेस म्हणजेच एक माळ जप जरी केला तरीही अतिशय उत्तम असणार आहे. सर्वप्रथम पहिला मंत्र जो आहे तो म्हणजे श्री अन्नपूर्णाय नमः. श्री अन्नपूर्णाय नमः. त्यानंतर दुसरा प्रभावशाली मंत्र आहे तो म्हणजेच श्री ह्रीम क्लीम नमो भगवती अन्नपूर्णे ममाभिलषितमन्न देही देही स्वाहा दर्शनसिद्धी भवती. मी तुम्हाला वाटलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र लिहून देईल, पण नक्कीच या मंत्रास तुम्हाला पठण करायचं आहे. परत एकदा सांगते, श्री ह्रीम क्लीम नमो भगवती अन्नपूर्णे ममाभिलषितमन्न देही देही स्वाहा दर्शनसिद्धी भवती. हा दोन मंत्र तुम्हाला आवर्जून रोज सकाळी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 5 वेळेस, 7 वेळेस, 11 वेळेस, 21 वेळेस, 51 वेळेस, नाहीतर सरळ सरळ एक माळ जप करा आणि बघा काय बदल तुमच्या आयुष्यात घडतील.
या मंत्राचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला खरंच सांगते, दररोज न चुकता देवघरासमोर बसून या मंत्राचं पठण करा आणि जप करा. हा मंत्र बोलून तुम्हाला देवीला आमंत्रण द्यायचे आहे आणि त्यामुळे तुमच्या घरावर सदैव अन्नपूर्णा माता प्रसन्न राहणार आहे आणि तुमचे घर धन, सुख, समृद्धी, समाधान, आरोग्य याने भरलेले असणार आहे. तर बघा किती मोठा फरक जाणवतो आपल्याला ह्या अन्नपूर्णा मातेची माहिती किंवा त्यांची मंत्र साधना ऐकल्यानंतर. त्याच्यामुळे नक्कीच आवर्जून आज शुक्रवार आहे, नक्कीच आजपासूनच या मंत्राचं दररोज सकाळी पठण करायला विसरू नका. आणि हळूहळू तुम्हाला महिना दोन महिन्यातच बघा किती छान असा बदल तुमच्या आयुष्यामध्ये दिसेल, तुमच्या घरामध्ये, तुमच्या संसारामध्ये दिसेल. तर अशा प्रकारे आज आपल्याला अन्नपूर्णा मातेची बद्दल तुम्हाला मंत्राबद्दल माहिती मिळाली आहे आणि माहिती आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.